पण सुरुवात करूया काही राजकीय बातम्यांपासून. शिवसेनेचे राष्ट्रीय प्रवक्ते राहुल नार्वेकर शिवसेनेला जय महाराष्ट्र करण्याची दाट शक्यता आहे. त्यांच्याबरोबर आणखी एखाद्या शिवसेना नेत्याचा सुद्धा आज राष्ट्रवादीत प्रवेश होऊ शकतोय. गेल्या काही दिवसांपासून राहुल नार्वेकर शिवसेनेत नाराज असल्याची, शिवसेनेत अस्वस्थ असल्याच्या बातम्या येत होत्या. याच पार्श्वभूमीवर 2 दिवसांपूर्वीच राहुल नार्वेकरांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली. तर आज दुपारी 3 वाजता ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राहुल नार्वेकर यांचा राष्ट्रवादीत प्रवेश होईल असं सूत्रांकडून कळतंय. आज धुलिवंदनाचा दिवस आहे आणि त्यामुळेच या चांगल्या दिवशी काहीतरी चांगलं घडावं असं आपल्याला वाटतंय, असं सुद्धा राहुल नार्वेकर यांनी IBN लोकमतशी थोड्याच वेळापूर्वी बोलताना स्पष्ट केलंय. शिवसेनेत आपण अस्वस्थ आहोत याची कबुली सुद्धा राहुल नार्वेकर यांनी दिली आहे.
नाही, सर्वप्रथम हा जो विड्रॉलचा इश्यू आहे त्या इश्यू बद्दल मी यापूर्वी सांगितलंय की पक्षाला संपूर्ण कल्पना होती, पक्षाला ह्याबद्दलची संपूर्ण माहिती होती, याबद्दलचे कंप्लीट खुलासा अनिल देसाई जे आमचे खासदार आहेत त्यांनी पण त्या दिवशी चॅनल्सना दिला आहे. आणि असं असतानाही पक्ष जेव्हा माझ्या याचं क्लॅरिफिकेशन देत नाही त्या गोष्टीचं दुःख होतं. आणि निश्चितपणे कोणतीही व्यक्ती अस्वस्थ होते अशा कारणांमुळे. मला जेव्हा उमेदवारी दिली गेली तेव्हा मी पूर्ण जिद्दीने लढायला उतरलो, पण काही खूप महत्वाच्या आणि मोठ्या अडचणी होत्या ज्या पक्षांतर्गत होत्या आणि त्याची कल्पना मी पक्षश्रेष्ठीला दिलेली, पण त्याच्यावर कोणत्याही प्रकारची ऍक्शन किंवा कारवाई केली गेली नाही आणि त्या गोष्टीची खंत होती मला. आणि तशा परिस्थितीत निवडून येणं शक्य नव्हतं, त्यामुळे केवळ दरवेळेला माझ्याबरोबर जे झालं उभं राहायचं आणि त्यानंतर इधर विड्रॉ करायचं किंवा अतिशय कठीण परिस्थितीत आणून ठेवायचं, असं परत एकदा होऊ नये म्हणून मी पक्षश्रेष्ठीला ह्याची संपूर्ण कल्पना दिली आणि त्यांच्या आदेशानुसार आणि परवानगीनीच विड्रॉल केलं गेलं.
राहुल नार्वेकर, तुम्ही या अगोदर 4 वेळा म्हणजे विधान परिषद असेल किंवा राज्यसभा असेल याची उमेदवारी अर्ज भरला होता, पण दरवेळेस तुम्हाला दुसरा उमेदवार सेकंड कॅन्डिडेट म्हणून शिवसेनेनं उभं केलं, म्हणून तुमची ही नाराजी आहे. आणि तुम्ही म्हणताय की मोठे अडथळे होते, काय नेमके हे मोठे अडथळे तुमच्या शिवसेना पक्षात होते?
लढायला, हे बघा, लढायला मी कधीच घाबरलो नाहीये आणि घाबरणार नाही. मी भारतातला एक सुशिक्षित तरुण आहे आणि निश्चितपणे मला वाटतं की तरुणांना संधी मिळायला पाहिजे. आणि माझं असं म्हणणं कधीच नाहीये की तरुणांना कठीण किंवा सोपी संधी मिळायला पाहिजे, पण संधी दिल्यानंतर खंबीरपणे पक्षाने त्यांच्या पाठी उभं राहायला पाहिजे. आणि जर पक्षातलेच काही लोक त्यांना पाडण्याचं काम करत असतील तर तशा लोकांविरुद्ध कारवाई होणं गरजेचं आहे. आणि तसं जर होत नसेल तर निश्चितपणे कोणताच कार्यकर्ता पक्षाच्या तिकिटावर उभं राहायची हिंमत करणार नाही.
राहुल नार्वेकर, मी पुन्हा एकदा तुम्हाला पहिला जो प्रश्न मी तुम्हाला विचारला तोच विचारतो. तुम्ही नाराज आहात, अस्वस्थ आहात हे तुम्ही खुलेपणाने बोलताय, पण आज दुपारी 3 वाजता तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहात का?
नाही, या सगळ्या गोष्टी करणार आहे का करणार ह्या सगळ्या महत्वाच्या सध्या नाही आहेत. सध्या महत्वाचं आहे जे काही दिवसापासून जे चर्चा होत आहे विड्रॉल बद्दल, त्याचा खुलासा करणं अतिशय महत्वाचं होतं, जे मला करायचं होतं पहिल्या दिवसापासून. पण एक प्रामाणिक कार्यकर्त्यासारखा मी शांत राहिलो पक्षाची भूमिका स्पष्ट होण्यापर्यंत. पण जेव्हा मला असं समजलं की पक्षाला भूमिका स्पष्ट करण्यात इंटरेस्ट नाहीये, तेव्हा आज मी शेवटी बोलणं उचित समजलं.
राहुल नार्वेकर, तुम्ही म्हणताय पक्षाने आपली भूमिका स्पष्ट केलेली नाहीये, शिवसेनेने अजूनपर्यंत त्यांची भूमिका स्पष्ट केली नाहीये, पण तुम्ही शरद पवारांना जाऊन भेटलेले आहेत. पवार साहेबांनी नंतर तुमच्या भेटीनंतर म्हटलं की राहुल नार्वेकर शिवसेनेमध्ये अस्वस्थ आहेत, याचा दरवाजा तुम्ही दुसरा, याचा अर्थ असा की तुम्ही दुसऱ्या पर्यायाचा विचार करताय, म्हणजे तुम्ही राष्ट्रवादीचा विचार करताय?
सन्मान्य पवार साहेबांना मी अनेक वेळा भेटलो आहे. सन्मान्य पवार साहेबांकडे अनेक कारणांसाठी मी यापूर्वीही गेलो आहे. मतं जमा करायची होती एकूण किंवा बिनविरोध करायची प्रयत्न होता, त्यावेळेला पण सन्मान्य पवार साहेबांची भेट झालेली. आणि असं असल्यामुळे जेव्हा मी त्यांची भेट घेतली, त्यांच्यावर बोललो, त्यावेळेला निश्चितपणे माझ्या मनात जी अडचण होती त्याबद्दल व्यक्त केल्यावर निश्चितपणे ते एक ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना कार्यकर्त्यांबद्दल, कार्यकर्त्यांच्या मनातल्या चिंतेबद्दल, भावनांबद्दल निश्चित पणे समजतं, त्यांना अनुभव बराच आहे. त्यामुळे निश्चितपणे पवारसाहेब माझी भूमिका समजू शकले.
राहुल नार्वेकर, तुम्ही म्हणताय की कार्यकर्त्यांची खतखत जी आहे, शिवसैनिकांची जी खतखत आहे ती तुम्ही उद्धव ठाकरेंना न सांगता शरद पवारांशी बोलताय, पण तरीही तुम्ही माझ्या प्रश्नाचं अजूनही उत्तर दिलेलं नाहीये. आज दुपारी तुम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहात का? तुम्ही या संदर्भात काही बोलत नाही आहात, पण यानंतर मग नेमकं करणार काय आहात तुम्ही?
बघूया आपण, अजून निर्णय जर तुम्हाला <laughs> दुपारी वाटत असेल मी प्रवेश करणार आहे तर तुम्ही दुपारपर्यंत थांबा. तसं काय आपल्याला आज होळी धुळीवंदनाचा दिवस आहे, चांगला दिवस आहे, काहीतरी चांगलं घडायला पाहिजे चांगल्या दिवशी.
राहुल नार्वेकर आज बुरा न मानो होली है असं म्हणत सांगून टाका की तुम्ही नेमकं काय करणार आहात.
नाही, सांगून टाकायचा प्रश्न नाही, वेळ आली की सगळ्या भूमिका स्पष्ट होतील. पण आता जी मला भूमिका माझी जी मांडायची होती ती मी मांडली आहे. मला कुठच्याही प्रकारची बाकी काय भूमिका मांडायची नाहीये. माझ्या मनात जी खंत होती ती मी व्यक्त केली आहे आणि मला वाटतं हा पुरेसा खुलासा आहे.
राहुल नार्वेकरांनी आपल्या मनातली खंत बोलून दाखवलेली आहे. मी शिवसेनेमध्ये नाराज आहे, मी शिवसेनेमध्ये अस्वस्थ आहे असं तर राहुल नार्वेकर म्हणतायत, पण आज दुपारी राहुल नार्वेकर राष्ट्रवादीमध्ये आता प्रवेश करतायत का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. राहुल नार्वेकरांनी 2च दिवसांपूर्वी शरद पवारांची सुद्धा भेट घेतली होती. या भेटीनंतर शरद पवारांनी काय नेमकी प्रतिक्रिया दिली होती?